विजू, हे बघ, घरचं सगळं करण्याचा तू काय ठेका घेतला आहेस का? तू पण नोकरी करतेस. निलेश एवढाच पगार तू कमावतेस, तरी त्याला हाताहातात देतेस. कमाल आहे बाई तुझी. अगं सुरुवातीपासून तू अशा पायघड्या घालशील तर सगळे तुझा वापर करतील. तुला सांगणे माझे काम आहे, बाकी तू बघ बाई. आई तिला फोनवर सुनावत होती. तिने आईला फक्त एवढंच सांगितलं की आज ती घरचा सगळा स्वयंपाक करून आली आहे. आईने तिचे कौतुक करायचे सोडून तिला ती कशी चुकीचे करते आहे हे सांगत बसली. तिकडे निलेशच्या आईने त्याला फोन लावला. इकडचं तिकडचं बोलून मुख्य मुद्द्यावर आलीच. हे बघ निलेश, अरे विजयाचं सुरुवातीला एवढं कौतुक केलं तर ती तुझ्या डोक्यावर बसेल. नोकरी करते म्हणून काय झालं? मी पण नोकरी करून सगळं घरचं करतच होती ना. अरे एकदा का तू तिचं ऐकत गेलास ना, मग ती पुढे तुला आमच्यापासून वेगळं करायलाही मागे पुढे बघणार नाही. आईने तिकडे डोळ्याला पदर लावला आणि इकडे निलेशचा जीव कळवळला. सकाळी तो नाश्ता करताना एवढंच बोलला होता, विजू तुझं टायमिंग फारच परफेक्ट आहे, सगळं अगदी वेळेत करते. बस त्यावरून आईने तिचं कौतुक करून तो कसं चुकीचे करतोय हे सुनावण्यासाठी फोन केला. सायंकाळी ऑफिसमधून तो तिला घ्यायला गेला. नेहमी ते जवळच्या कॉफी शॉपमध्ये कॉफी घ्यायचे. दिवसभराची विचारपूस करायचे. अर्ध्या तासानंतर मग घरची वाट धरायचे. तेवढाच वेळ ते एकमेकांसोबत बोलून घ्यायचे, कारण घरी गेल्यावर ती स्वयंपाकघरात आणि तो आईबाबांच्या इकडच्या तिकडच्या गोष्टी ऐकत बसायचा. लग्नापूर्वी आईबाबा आणि तो ऑफिसमधून आल्यावर कधी त्याच्याशी गप्पा मारत बसलेले त्याला आठवत नव्हते. ते सदानकदा टी व्हीसमोर बसलेले राहत. तो रोज घरी येताना आईने पाठवलेल्या सामानांच्या लिस्टप्रमाणे सगळं घेऊन यायचा. जेवण आटोपल्यावर ते सगळं सामान बरोबर जागच्या जागी ठेवून द्यायचा. त्याचा लहान भाऊ दीपेश आहे, पण त्याला काय जमतं, तो लहान आहे असे म्हणून आईबाबा त्याला काहीच सांगायचे नाहीत. दीपेश रोज आईबाबांच्या मनासारखं करायचा की करण्याचे नाटक करायचा त्याचे त्यालाच माहीत. पण घरच्या कामापासून स्वतःची सुटका कशी करायची हे मात्र त्याला बरोबर समजत होतं. एक प्रकारे तो त्या बाबतीत फार चंट होता असेही म्हणता येईल. लग्न झाल्यानंतर दोन महिन्यात आईने स्वयंपाकवाल्या काकीला काढून टाकले, हे बोलून की ती तेल, तिखट तिखट मिठाचा वापर जास्त करते. गेल्या सात आठ वर्षापासून ती स्वयंपाक करत होती त्यांच्याकडे. पण निलेशच्या लग्नानंतर अचानक साक्षात्कार झालेला की ती स्वयंपाक बरोबर बनवत नाही. स्वयंपाकाला काकी नसल्याने आणि उभं राहिलं तर माझे गुडघे दुखतात असे तुणतुणे वाजवल्याने स्वयंपाकाचा सगळा भार एकट्या विजयावर आलेला.
त्याने तिला मदत करू नये म्हणून आई त्याला इकडच्या तिकडच्या गोष्टीत अडकून ठेवायची. विजया न कुरकुरता सगळं करायची. पण आज आईचा फोन आला आणि नाही म्हटले तरी त्याचा मूड ऑफ झाला. निलेश तिला घ्यायला आला तेव्हा पहिले जशी ती उत्साहात रिॲक्ट करायची तसं तिने केलं नाही आणि तिचा थंड प्रतिसाद बघून दुपारी आईने जे भरवले होते त्याच्यावर त्याचा विश्वास बसला. आज कॉफीसाठी ना तो काही बोलला ना ती. दोघेही निमूटपणे घरी आले. त्यांच्या देहबोलीतून आईच्या चाणाक्ष नजरेने काय ते हेरले. आज लवकर आलात? हो, ऑफिस लवकर सुटले म्हणून दोघे आपल्या खोलीत गेले. कपडे बदलून आल्यावर ती किचनमध्ये गेली. तो समोरच्या खोलीत आला. घे चहा. आईने त्याच्या हातात चहाचा कप दिला. आई, चहा आहे का अजून? विजयाने विचारले. तू टाकून घे ना तुझ्यापुरता. आईचं ऐकून विजयाने निलेशकडे बघितले. आपल्या आईचा हा व्यवहार बघून तो खुद्द चकित झाला. नेहमी विजया आईला स्वयंपाक करण्याआधी काय करू म्हणून विचारायची, पण आज ती काही एक न बोलता स्वयंपाकाला लागली. स्वयंपाक झाल्यावर तिने सगळ्यांसाठी ताटं वाढली. रोज ती दीपेशला जेवायला ये म्हणून आवाज द्यायची, पण आज तिने त्याला आवाज दिला नाही. नेहमी जेवताना गप्पा व्हायच्या, पण आज जेवताना सगळेच गप्प होते. ती सगळ्यांना जेवणं वाढत होती. सगळ्यांचे जेवण झाल्यावर तो नेहमी टेबल आवरत असे, पण आज नीलू, अरे माझी ही गोळी आणायची आहे, आणून देतो का? हो आई म्हणत तो लगेच गोळी आणायला निघून गेला. तिने टेबल आवरला आणि स्वतःसाठी ताट वाढले. निलेश तोवर औषध घेऊन आला होता. विजया, पाणी घे ग जरा गोळी घ्यायला, आईने आवाज दिला. पोळीचा घास खाता खाता ती उठणार एवढ्यात निलेश बोलला, तू जेव, मी नेतो. ती चुपचाप जेवायला बसली. जेवण झाल्यावर ती किचन आवरून बेडरूममध्ये आली. निलेश पुस्तक वाचत बसला होता. तिने मोबाईल हातात घेतला तर आईचे चार मिस कॉल दिसले. हॅलो आई, काय झाले? अगं सहज आठवण आली म्हणून फोन केला. झालं जेवण? हो, आत्ताच झाले. का गं इतक्या उशिरा जेवलीस? सुनेने शेवटी जेवायचं ही पद्धत आहे इकडे. झालं. आईने मग दुपारचीच गोष्ट रिपीट केली. बाजूला बसलेल्या निलेशला तिच्या आईचे बोलणे ऐकू येत होते. तो गप्प राहून ऐकत होता. दोघींचे बोलणे संपले आणि विजया त्याच्याकडे पाठ करून झोपली. निलेश बराच वेळ जागा होता आणि विजया पण.
दुसऱ्या दिवशी सकाळी विजया उठली. फ्रेश होऊन ती किचनमध्ये गेली. सराईतपणे तिचे हात कामाला लागले. चहा तयार झाल्यावर दोन कप तिने सासू सासऱ्यांना नेऊन दिले. तेवढ्यात निलेश किचनमध्ये आला तेव्हा तिने त्यालाही चहा गाळून दिला. ती चहा घेता घेता कामं करत होती. तो तिची धडपड बघत होता. स्वयंपाक झाल्यावर ती टिफिन भरायला लागली. तू तुझा आवर, मी इकडचा आवरतो. तिने आश्चर्याने त्याच्याकडे बघितले. डोळे मोठे करून बघतेस काय? जा, मी करतो. ती निघून गेली. निलेश टिफिनसाठी गाजर काकडी सोलायला लागला. निलेश स्वयंपाकघरात काय करतो आहे हे बघायला आई आली. अरे काय करतो आहेस? विजया कुठे गेली? ती तयारी करायला गेली आहे. टिफिन भरायला काय झाले तिला? हा ओट्यावरचा पसारा तसाच ठेवला. काय बाई, एक काम बरोबर करत नाही. दे मी करते, म्हणत त्याच्या हातून चाकू घेऊन ती गाजराच्या चकत्या कापू लागली. तोवर त्याने ओटा साफ केला. इतक्यात दाराची बेल वाजली. मी बघतो. त्याने जाऊन दार उघडले तर दारात काकी. या काकू. कोण आलं नीलू? आई बघायला बाहेर आली. अगं तू, तुला कोणी बोलावलं? आई, मी बोलावले काकूंना. आजपासून त्या स्वयंपाकाला येणार आपल्याकडे. कशाला? काकू, तुम्ही सायंकाळी या स्वयंपाकाला. ठीक आहे जी, म्हणत काकी निघून गेली. अरे हे काय, कशाला स्वयंपाकाला लावलेस काकीला? आई, तुझ्याने स्वयंपाक होत नाही आणि विजयाची खूप धावपळ होते सगळं करताना. त्यात काय मोठं, मी पण सगळं घरचं सांभाळून नोकरी केली ना. आई, तू जे केलंस तेच विजयाने करावं असा का आग्रह आहे तुझा? दोन महिन्यातच बायकोसाठी आईला उलटं बोलायचे शिकलास? यात उलट काय बोललो? आपल्या बायकोची काळजी करणे वाईट आहे का? बाबा आजही तुझी एकूण एक गोष्ट ऐकतात. तू म्हणशील तसं करतात. ते पण वाईट आहे. त्यांनी पण सगळं बंद केलं पाहिजे. आई गप्प झाली. आई, बाबा तुझ्यासाठी जे करतात ते तुला चांगले वाटते, पण तेच जर मी तुझ्या सुनेसाठी केलं तर तुला वाईट वाटतं का? तुझी अपेक्षा असते की घरचं सगळंच विजयाने करायला पाहिजे, पण तिला एक कप चहाचा द्यायला तुला अवघड जातं. पंचवीस वर्षांच्या दीपेशला लहान आहे लहान आहे, एखाद्या वेळी काही खायला करून मागतो तर करून देत जा म्हणून विजयाला त्याच्यासाठी वेगळं खायला बनवायला सांगतेस. पण तो घरी असला तर त्याला तू शब्दानेही वहिनीला मदत कर असे बोलत नाहीस, पण त्याची सगळी कामे विजयाने केली पाहिजेत असा तुझा आग्रह असतो. माझं लग्न करून तू घर सांभाळणारी मोलकरीण आणलीस असे वाटतंय मला.
तिच्या प्रत्येक गोष्टीत चुका काढून तू स्वतःचं मोठेपण सिद्ध करायला बघतेस, हे काही दिसत नाही? तुला तर आनंद वाटला पाहिजे की आपली सून आपल्याला उलट उत्तर देत नाही की कुठली तक्रार करत नाही. पण नाही, मुलाने आपलेच ऐकले पाहिजे हा अट्टहास असतो तुझा. मग मुलाच्या संसाराचे काय वाटेल ते हो. आई हे असंच राहिले तर आपण एकत्र राहू शकत नाही. म्हणून तो तिथून निघून आपल्या खोलीत आला. विजया आंघोळ करून बाहेर आली होती. शेवटची काही वाक्ये तिच्या कानावर आली. आपली आई पण अशीच काहीसं वागते आहे. दुपारी लंच ब्रेकमध्ये तिला आईचा फोन आला. इकडचं तिकडचं बोलून ती मुद्द्यावर आली. विजू, आज पण तूच केलास का पूर्ण स्वयंपाक? नाही, काकीने केला. तिने मुद्दाम खोटंच सांगितले. बरं झालं बाई, तुझी काळजी मिटली. अगं, या सासरच्यांचं कितीही केलेस ना तरी त्यांना काहीच कदर नसते. आई, हेच जर वहिनी बोलली तर कसं वाटेल तुला? पलीकडे एकदम शांतता पसरली. ठेवते फोन म्हणत आईने फोन ठेवला. आपली आई पण आपल्या वहिनीशी वागताना पक्की सासू बनून जाते. आई वडिलांनी आपल्या मुलामुलींच्या संसारात विनाकारण ढवळाढवळ करणे सोडले तर कितीतरी घटस्फोट टाळता येतील असा विचारही तिच्या मनात डोकावून गेला. सायंकाळी नेहमीप्रमाणे ती दोघं कॉफी शॉपमध्ये बसली. सॉरी दोघांच्या तोंडून एकाच वेळी निघाले आणि दोघे खूप हसले. यानंतर कोणाचेही ऐकून आपले संबंध आपण खराब करायचे नाहीत, मग ते आईवडील का असेनात, ठरवून ते आनंदाने बाहेर पडले. प्रत्येक आईवडिलांनी लक्षात ठेवायला पाहिजे की जसा आपण आपला संसार आपल्या परीने केला तसाच आपल्या मुलामुलींनाही करू द्यावा. त्यांच्या अडचणीत आपण त्यांच्या पाठीशी उभे राहावे, पण आपल्यामुळे त्यांच्यात वितुष्ट यायला नको याची काळजी घ्यायला हवी.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.